एक हाड घ्या.
चल.
तरी हे काढायला पाहिजे.
मी काढते,
दिसत नाही होत आहे माझ्या मोबाईल मध्ये बरोबर, दुरून काढावं लागेल. पाडला आयफोन पाडला.
म्हणतात.
मंदात जाऊ का?
मग कसं जाय ना तो माणूस बसेल.
मग बसेल ना. हा ना? ग्रह प्रवेश करताना पूजा सोपान एक बार इकडे देखून घ्या. बर जाऊ.
मानसी, आतमध्ये
पहिले हे घेऊ ना.
आम्ही आलो आहे आमच्या नंदाच्या घराच्या पूजाला. आता है ना, चला आता पूजा करूया.
कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणानि पदे पदे.
पदे पदे बघा, खाली ते पडलेलं आहे, कदाचित पायाला थोडंसं लागू शकेल, पायाला थोडं लागू शकेल.
खाली देख जा.
खाली बघा, चाकू बिकू पडलाय, चाकू बिकू पडलाय, देख जा. अरे कांद्याची तयारी चालू आहे, कांदे कापणं आणि पूजा पण चालू आहे. कशाचे दिवे केले? पुरण्याचे, पुरणाचे दिवे केले.
पूजालाच पाहिजे.
हा, पूर्णाचीच वाटतं,
मी पाणी उकळायला ठेवते.
हा ना, पुरणाचे दिवे केले.
पूर्णाचीच.
काढलं मार्काचे. आता आम्ही वाती बनवतोय फटाफट.
आणि उकलायला ठेव ना पहिले.
वाटी आहे बनवायच्या नाही, खाली तोडून टाकायचे त्याच्यात.
आता पाणी नाही तरी थोडं असं करून आपण तर चांगलं झाली ना असं हे ना, म्हणजे असंच ठेवलं ना ते विजून जातं लगेच.
मी ना साडे कोणाच्या हातात दिल्या, कमताच्या हातात दिले.
कमत आहे.
हे हे वाटीचे वाटे,
हा,
हे मोठे वाटे याच्यामध्ये टाकले का?
आम्ही आता वाटी तयार करतोय. बाशीबाईने आता आणले तांदूळ, आता आम्ही भात बनवतोय.
धुवून टाका.
पाणी
टाकलं टाकलं पण थोडंसंच टाकलं, अजून द्या पाणी.
लय कमी दिसतंय ते.
ते एकच वाट.
वाटी बोलले ते छोटी वाटी ना, बस ना मग.
हम्म.
एवढं ठेवले मी, अर्धा कप टाकला
हा, बस झालं. आ, तेवढंच बस झालं.
है ना, अर्धा कप.
हा, आता फुलीन ना अजून. एक वाटी लागेल त्यांना फक्त बनलेलं.
काय चिवडा बनवला? हा, चिवडा बनवला नाही? चिवडा कसला चिवडा? खरं चिवडा बोलले. अरे सांगेल गेले घ्यायला.
एवढं सगळं लागतं मग बस मम्मी.
नाही.
उपवास आहे ना त्यांचा. माझ्या काढला बघू शकता तुम्ही, आम्ही आमच्या नंदाच्या घरी आलोय. आता आमच्या नंदाच्या घरात.
बोल. हा.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही कुठे आलोय. आमच्या नंदाच्या घरी आलोय आणि माझ्या नंदाच्या घराची पूजा आहे. तुम्ही बघू शकता घर बी खूप सुंदर बनवलं, एकदम मोठं. किचन पण खूप मोठं बनवलंय बघा. ही आली पूजा, घरभरणीची पूजा आहे.
आता तुम्हाला
आ, पूजाचं नाव घेतलं, पूजा आली.
बघू शकता आता आम्ही वाती बनवतोय.
काय हा फोन लावायचा सांगा ना.
पूजा पण खूप छान मांडली आहे. पूजा पण खूप छान केली आहे बघा.
कोणती गाडी आणली गाड्याला पाठवा.
झाले आमचे तयार करून. आता त्यात आम्ही तेल टाकायचं हे करतोय, तेल टाकायचं काम करतोय.
करायला कसं नवीन घर
आ, बघू शकता ताण लागली, पाणी पिताय, वादवना दवना तर ताण लागली, <laughs> पाणी पिताय. लीलाबाई मोबाईल चालवतीये. पण यांनी किचन खूप छान केलं आहे, मला आवडलं किचन. पोहे बनवण्यासाठी पोहे भिजवून ठेवले, कांदे तिकडे कापले जात आहे. आता भात हलावा थोडंसं. चम्मच कुठे?
भात का बरं टाकला?
भात पंडितजी बोलले भात टाका. आणि पाठीमागचं लोकेशन
ते काय मावशी माझी
मामा गेला घरी.
का बरं घरी गेला तो का?
हम्म.
का बरं?
तो काय करेन, तो सोडायला आलता, तो फक्त सोडायला आलता आम्हाला.
हा गड्डे देख मी केवढं बनवलंय. ठेवण बनवलं गड्डे देख केवढीच.
हा बघा झाले आमच्या वाती तयार. आता आम्ही चाललोय पंडितजीला द्यायला.
तुमचे पण लागतं ना माहित आहे.
हा.
पंडितजीला द्यायचं नाही का?
हा.
लागतंय.
मग आता दुकानावर तर राहते का?
धीरे धीरे ताई, माझा कॅमेरा हलतो. पंडितजीचा पत्ता नाही
पंडितजी इथे नाश्ता करतात ते.
सॉरी सॉरी
पंडितजी नाश्ता करताय.
नाश्ता करताय. कॅमेरा मार तिकडे पंडितजीकडे.
नाही जाऊ द्या.
नको नको, नाश्ता करताय पंडितजी.
मारते ना, काय होतं?
ठेव इथं.
हा.
ठेवले ना. अजून पूजापाठ चालू आहे त्यांच्या ते.
पूजा पाठ चालू आहे अजून, लय टाइम लागेल पूजाला.
आज अजून केले नाही ताई, ती पिशवी बरोबर ठेवली व्यवस्थित.
हा
हे सगळे फोटो तुम्ही नाही आणले आत्या?
त्यांनी घातलं ना,
अच्छा.
छान गेलं.
अजून पूजा नाही केली, काही नाही करत चालू.
हा नाही केलं, नको करू ना.
अजून दिवेबत्तीने काहीच नाही केलं.
नाही, काहीच नको करू.
नाही काहीच नाही केलं. मम्मी पोहे हे का पोहे बनवणार आहे, हलवाई आहे.
पोहे.
यांच्या घरी आम्ही पोहे बनवले ते आता आत्याच्या घरी तो पोहे बनवतोय.
हम्म, देखा पोहे कशी दिसता.
चालला आता काहीतरी घ्यायला. काय
हा, अजून पोहे कमी पडले, अजून टाकते मी.
टाकतोय का?
मस्त मांडे ना.
बघू शकता चाय बनवत आहे. हे बघा चाय बनवत आहे गणेशची मम्मी चाय बनवते आणि रवी भाऊ शेंगदाणे
तुम्ही करत होते काम.
सगळ्यांना वाचताय.
वाचतोय.
भाऊ शेंगदाणे पुसतोय खाण्यावाला.
बघू शकता शेंगदाणे आणि तुपामध्ये हा, असली तुपात शेंगदाणे भोजतोय, असली तुपात.
देखा हे ते याच्यातून खलडून काढू का?
हे नाही का असली तूप खतम झाला आता.
गरम कर, गरम कर त्याला.
अरे ती पन्नी, अरे ती पन्नी.
लागीन द्या चटका.
करणार आहे.
काही आहेच नाही त्याच्यात तूप.
आ, नाही होतं ना, टाकलं त्यानं होतं. हा, तुपामध्ये शेंगदाणे भाजतोय.
तुपामध्ये शेंगदाणे.
हा.
आमच्या तुपामध्ये शेंगदाणे.
घरी असली तुपात शेंगदाणे खातोय.
आत्याच्या घरी.
नकली बोलताय.
चटका लागला का रे?
शिराचा.
किस्मत लागतं म्हण.
दुसरा टोप द्या.
नमः ओम यमाय नमः ओम धर्माय नमः ओम शिवाय नमः ओम यज्ञाय नमः ओम विश्वेभ्यो देवेभ्यो स्कंधाय नमः गणेशाय नमः यक्षाय नमः अरुंधतये नमः नमस्ते वातपुरुष भुजया वीरप्रभो मदगुरे धनधान्यादि समृद्धिं सर्वदा वातपुरुषाय नमः स्वाहा.
नमः स्वाहा.
नमस्ते वातपुरुष भुजया वीरप्रभो.
थोडे जंगल पण काढलं आम्ही, जंगलाच्या शेजारी घर घेतलं.
झाकण ठेवायचं का याच्यावर?
काढलं ना लोकेशन बघा, म्हणलं किती छान आहे रे. एकदम भारी आता इकडे बघा, सत्यनारायणचा प्रसाद खोल रे.
हे काय तिकडे शिराचं टोप आहे.
हे बघू शकता, सत्यनारायणचा प्रसाद रेडी झालाय.
आता का
नको, प्रसाद ठेवला नाही अजून. छान बनलाय, बघू शकता.
बघा.
एकदम छान. या प्रसाद खायला सत्यनारायणचा.
अरे.
हे बघू शकता.
इथे ठेवा हो दादा. वाटू नका,
आमचे भात जवाई, आमच्या भात जवायानी पोहे बघा किती सुंदर बनवले.
हो दादा, पोह्यातलं शेंगदाणे टाकायचे.
चालले भात जवाई पळून चालले. पोहे बघू शकता किती सुंदर दिसत आहे, छान बनवले.
आता शेंगदाणे पडतील त्या दिवशी.
हा का?
पडतील.
आता त्यात शेंगदाणे पडतील. आता हे शेंगदाणे फ्राय होतात, त्यात शेंगदाणे टाकणार आहे आणि मग अजून टेस्ट त्याचा येऊन जाईल छान.
कारण पहिले शेंगदाणे दिले नाही ना, म्हणून आता फ्राय करू आहे.
थांब, तुम्ही आता बोल.
कारण पहिले शेंगदाणे दिले नाही म्हणून आम्हाला कढाईमध्ये फ्राय करायला लागतं. मग आता मी त्या टाकणार, मग सगळ्यांना वाटणार.
ओके, प्लेटमध्ये.
मग सगळे पोहे खाणार, मग पाच वाजता आरामशीर जेवण करणार.
हा हो का? जेवणात काय काय मग आज?
जेवणात पनीरची भाजी आहे, डाळ भात आहे, पापड आहे, पुरी आहे. पण ते दिसणार ना कॅमेऱ्यात, माहित नाही आता काय आहे.
ऑर्डर दिला. शेंगदाणे शेंगदाणे झाले.
नाही, त्याला माहिती आहे सगळे शेंगदाण्याचा फरक आवाज.
जेवण टाकलं की नाही मच्छनला?
त्यांना गरम गरम शेंगदाणे लागू.
काय करता त्याला?
वास्तुपुरुष पुरतोय आपण आता, अग्नेय दिशेला पुरतात ना.
भारी करताय पूजा.
पूजा करून घ्या.
एक पळी पाणी टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं. एक पळी पाणी टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं.
हा. चल ताई.
पाणी
पाणी आणा मग पहिले.
ते- ते झालं की काय करा माहिती आहे का? इकडे ना.
वहिनी, पहिले पाणी घालतो, नंतर हळदी कुंकू.
हा, पहिले पाणी टाकायचं.
इकडूनच घेऊन घे.
पाणी घाललं रेणू.
मग हळदी कुंकू.
होय, पाच सहा दिन कुठे चालल्या, जाऊ नका. संते टाक पाणी. तांबा आहे ते आम्हाला चालत नाही तांबा.
नाही काही नाही, पाणी टाकायला काय ते आम्हाला
पकड मला पण. चालू आहे कॅमेरा चालू आहे.
नाही चाकू आहे ना, होऊन जाईल ना. किती झाले आता? या दोन जणी झाल्या ना?
दोन झाले.
हा, झाल्या ना, होऊन जाईल.
मला चाकू पाहिजे.
कोपऱ्यात काय करताय? हा? कोपऱ्यामध्ये काय करताय? ते कोपरा दिसत नाही ना. हा? ते कोपरा
या साईडनं, हा, या साईडनं घे. येत आहे का?
आलं.
आता रेणुका राहिली एकच आहे. एक- एक अजून रेणुका आहे, बस झालं.
एक पाहिजे.
आवडत आहे का?
हा, तेवढंच आहे.
त्यांना ठेवा.
या.
या इकडे. आता आम्ही कोथिंबीर कापणार आहे जेवणासाठी. देखा किती फटाफट कापतो आता. एक फेकला कापू, एक एकच कापायला काम माझा. पहिले चेक केलती मला.
हा का, साफ केली.
मध्ये काय आहे की का नाही.
आधीच स्वच्छ करून घेतलेली आहे त्यांनी कोथिंबीर. आता फटाफट कापतोय.
हात सांभाळ.
हात सांभाळा. अरे भारी कापतोय रे आता, एकदम बारीक. बघू शकता गाईस किती बारीक कापतोय बघा. हात सांभाळा पण.
हम्म.
हलवाई. बघा काय झाली कापून, संपली कोथिंबीर. किती फटाफट कापली बघू शकता तुम्ही. कापली रे, काय बोलशील गाईजला?
झाले कोथिंबीर कापून.
बघू शकता फास्ट आणि एकदम मस्त बारीक, एकदम बारीक कोथिंबीर कापली बघा.
हम्म. किती बारीक झाली बघा.
भारी कापली रे.
हम्म.
हे बघा, यांनी एवढे कांदे बी कापले.
जेवणात पडायला आता.
आता चालला जेवणा काढू का? चाललं आहे तिकडे किचन आहे. चल, बघू शकता यांच्या चालू आहे बचपनच्या बाता.
या बुड्या बुड्या झाल्या सगळ्या.
थोडा आवाज काढा ना त्यांना.
या बुड्ढा बुड्ढा झाला बोलता, लहानपणाच्या बाता चालू आहे. रवी बोलता बुड्ढा बुड्ढा झाला, यांच्या बचपनच्या बाता चालू आहे. हो. बचपनच्या मैत्रिणी आता भेटल्या आहे म्हणून त्यांच्या बाता चालू आहे. संगीताला पैसे भेटले, दक्षिणा भेटली का बिचाराला? गेले पैसे. तू काय घेऊन आला रे परसात?
म्हणजे आता
टमाटर पडेल. हा बोल.
हा.
बोल. पनीर कटिंग चालू आहे आता, पनीर घेऊन जाणार आहे.
फुलं उरलेले ठेवले, बघू शकता तुम्ही किती फुलं आणले ते. कल्याणहून आणले होते वाटतं फुलं.
शूटिंग चालू आहे इकडे या.
कल्याणहून आणले होते का फुलं?
हे फटाफट घे, चल दे त्याला.
रेडी झाली ग्रेव्ही. जात आहे तू शूट करून आण तिकडे. बघू शकता पनीर घेऊन चाललाय, एवढे सारं पनीर कोण घेऊन चाललाय?
खायचंय का?
रवी.
एक पनीर खा तुम्ही, एक आम्ही खातो. ते दोन हे दाखवून
चाललाय पाणी घेऊन.
त्याला दोन पोर आहे ना, पोरगा आहे त्याला.
आणि रोहन दे का रोहन, रोहन महिना
मग मी पोरगा आहे ना त्याला, पोरगी पोरगा आहे.
बोलतोय.
असं सगळं टोकून
बाय पीठ रगडताय, पीठ पुऱ्याचं
आता मग याच्यानंतर आम्ही पुऱ्या काढू.
पीठ मळतोय आता.
पहिले पीठ मळू द्या.
ओके.
अरे शंभर रुपये सुट्टे तरी ते तो चाललाय का नाही भाडा द्यायचा.
ते पाणी
तो काका ते गणे ते चालले त्याला पहिले भाडा दे पैसे. हा झाला त्यांचं, ते दुसऱ्या जागे चालले, येईन तो सर दुपारी नंतर येईन.
अरे तू स्वयंपाक आज सोडून
झाला सर्व रेडी,
बसल
सर्व झालं. उद्या काढताना बंटी आहे, मी आहे, ते मावशी आहे,
ताई
सर्व झालं.
ताई थोडासा जाऊ दे. ये मग मामी
हा आलो आलो. हा हा उद्या.
हे
हा
तीस रुपये घेतले, दहा रुपये दादाच्या हातात दिले आणि दहा रुपये माई, वीस रुपये माईला दिले.
अरे
बारा झाले ना.
हा, पूजा संपली आहे. हवन नारळ बघू शकता किती जळून गेलाय ना. मंगल सावधान केलं, बघू शकता तुम्ही
हे बघा,
एक शंभर
यांचं परत
दोन मिनिटं यांचं परत लग्न लावू द्या.
नाव घ्या आता, नाव घ्या. उठ- उठू नको, उठू नको,
नाव घ्या, नाव
उठू नको, बस खाली.
दादा दादी
नाव घ्या, नाव.
उठू नको, नाव घे.
नाव घे,
पूजा नाव घे,
काय नाव घ्या नका पूजा.
नाव घ्या, नाव नाव घे, बस खाली.
नाव घ्या.
ए महाराज
नाही, हे सगळे घेऊन
नाही, तू बस खाली. नाव घ्या पटापट, चला.
राम
नाव घ्या, नाव.
पैसे देऊन द्या, उठून जावा.
राम की पत्नी को सीता कहते हैं, सीता जैसी लड़की को पूजा कहते हैं.
रावण कैसे
भारी घेतलं रे, भारी.
सीता जैसी लड़की को पूजा कहते हैं.
हस- हसू नका, हसू नका, हसू नका, हसू नका. मला आवाज ऐकायला नाही आलं मला.
मी तर बोललो बाबा.
ना सोफा मेरे आसू मेरे संबंध.
काय बोलले सोपाने वडापाव.
सोपान झापड.
पनीरची भाजी आहे, बघू शकता, छान बनवली. आणि काय आहे? टोंगे. हा. आणि हे काय? दाल. हे बघा, वरण. आणि ह्याच्यात काय? हे यूट्यूबवर दिसणार आहे आता. ह्याच्यात भात आणि पुऱ्या गरम गरम है ना. तिकडे नेले आहे, पण आता गरम गरम बनवत आहे है ना. आता काढणार इकडे. हे बघा, गरम गरम तळताय पुऱ्या.
हा बोलो, काय झालं? काय पाहिजे रे भाऊ? ए लपंडर.
उठा ना, ये ये खाना अपना झारा.
काय करू झाला उसने?
अरे, व्हिडिओ निकल रहे, क्या करू?
इकडे बघायला लाव ना, बघायला लाव.
मला मी काय करू?
बघीन ना.
मी नकली आहे.
वास येतोय आता काढ्या पुसना वास येतोय. कारण आहे ना, बाबूच्या खिशात होता ताई, मी नाही घेतला.
अरे, नले बिले तर द्या.
ये लवकर नली घेऊन.
बोला, नले कोण खाता तिकडे बसून? काही जेवलेच नाही अजून.
रेणू बादमन जेवण सगळ्यात लास्ट.
हा, त्याच्यावर.
घरी जाऊन फ्रेश होऊन चला पूजा करा. रवीना सकाळपासून लय काम केलं हे ना रे?
आता तयारी होऊन आला.
आता तयारी कर.
तो त्याच्या घाल त्याच्यावर तू.
हा का? खुशी नाही आली बिचारी, खुशी नाही.
चेहरा उतरला वाटतं.
एकदम भारी वाट मांडलं.
हा ना, फोटोला भारी लागले ते नाही असे फोटो घ्यावं मॅडम.
मग?
गणपती आहे, ग- शंकरजी का नाही, हे विष्णू, दत्तजी आणि
बोल ना काहीतरी, तुला कसं वाटलं इकडे येऊन?
मला इकडे येऊन एकदम गावासारखं वाटलं आणि झाडं झुडपं सगळी आहे इकडे, तसे तसंच वातावरण आहे, फक्त पक्षी नाहीये. झाडं झुडपं.
काय काय खाल्लं मग जेवणामध्ये?
आ, डाळ भात खाल्ला, पुरी खाल्ली आणि अलग अलग कलरची पापड होती.
पापड.
वरणबट्टी दाल भात नाही होता.
हा, वरण वरण भात होता आणि लोणचं नाही खाल्लं. लोणचं आलतं पण लास्टला जेवण जेवण झाल्यावर आलतं.
खाल्लं ना नंतर.
बुंदी खाल्ली.
पोट भरलं, पोट भरलं.
पोट भरलं.
मग आता?
आता काय?
सकाळी.
थोडी रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत अजून चालणार आहे.
आता डीजे लागणार आहे.
डीजे वाले बाबा जरा गाणं.
गाणं बोला एक.
आता तूच बोल गाणं. काही बोलिंग गाणं बोल.
बोल बोल.
काय?
बोल, लाजू नको, सगळे ऐकतील. अरे बोल.
बोल ना आता तू इकडे कुठे बसतो?
चला आता आम्ही चाललोय, बाय. सकाळपासून इकडेच होतो आम्ही, आता आम्ही चाललोय. आता आम्ही चाललोय, आता तुम्हीच राहा. आता किती टाइम आलो, हे सकाळपर्यंत राहणार आहे ना?
चालले आता, तुम्हीच राहा इकडे.
आता तुम्ही सकाळपर्यंत राहणार आहे. आम्ही चाललो, गला खराब झाला. हीच एक निशाणी राहून जाईल ना. हा ना.